स्पर्धा परीक्षांविषयी नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्याच्या विविध विभागांमध्ये 2.5 लाखापर्यंत पदे रिक्त आहेत. जेव्हापासून बघा लॉकडाऊन इनिशियल सुरू झालं होतं फेज 1चं, तर तेव्हापासून तर आतापर्यंत 2.5 लॅक जे पोस्ट आहेत त्या रिक्त आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि मेगा भरतीची प्रक्रिया आहे ती या काळामध्ये सुरू झालेली नाही. आणि याची कारणे जी आहेत ती देखील बघा तुमच्यापुढे मी सांगत आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने जो मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे त्याच्यावर अजून निकाल दिलेला नाही, तो निकाल पेंडिंग आहे. आणि कोरोनामुळे राज्याची जी बिघडलेली स्थिती आहे त्यामुळे देखील ही भरती जी आहे ती घेतल्या जात नाही आहे. बघा, दरवर्षी काय होत असतं, सप्टेंबरमध्ये राज्य शासन जे आहे ते MPSCला मागणीपत्र देत असतं की महाराष्ट्रामध्ये किती पोस्ट या खाली आहेत, किती जागा खाली आहेत. परंतु अद्यापही तसं मागणीपत्र MPSCला प्राप्त झालेलं नाही आहे किंवा राज्य सरकारद्वारे MPSCला दिलं गेलेलं नाही. आणि तुम्हाला माहीत असेल बघा, 2020मध्ये शासनाने एक GR काढला होता, त्यामध्ये त्यांनी अराजपत्रित जी पदं होती तर त्या पदभरतीवरती बंदी घातलेली होती आणि अद्यापही त्यावरती कोणता निर्णय झालेला नाही आहे, त्यामुळे ही बंदी अशीच कायम आहे. त्यानंतर राजपत्रित पद भरती जी आहे ती देखील थांबलेली आहे. जरी त्यांनी अराजपत्रित पदभरतीविषयी जे GR काढलेला होता तरी राजपत्रित पदभरती देखील आता होत नाही आहे. ज्याप्रमाणे अराजपत्रितवर बंदी आलेली आहे त्याचप्रमाणे राजपत्रितचं देखील कंडिशन जी आहे ती झालेली आहे. यामुळे बघा विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे की परीक्षा होणार की नाही. आता युजली काय होत असतं बघा, जर 2020चा पेपर असला तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्याला मोस्टली नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये त्याची ॲड येत असते. आणि जर 2020चा पेपर असला तर 2019मध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्याची ॲड जी आहे ती येऊन जाते आणि त्यानुसार मुलं अभ्यास करत असतात, म्हणजे त्यांचं प्लॅनिंग हे त्यानुसार असतं. परंतु आत्तापर्यंत आपल्याला याविषयी काहीच कल्पना नाही की ॲड येईल का नाही येईल 2021, यावरती आपण काहीच आता सध्या तरी सांगू शकत नाही. आता मित्रांनो प्रश्न उरतो की कंबाईन प्रिलिम्स कधी होणार? आपत्ती व्यवस्थापनाने MPSCला लेटर दिलेलं होतं की तुमची जी परीक्षा आहे ती या कालावधीमध्ये होऊ शकत नाही, कारण कोरोना त्या काळामध्ये वाढत्या स्वरूपामध्ये होता आणि आजही तो तसाच आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून MPSCला त्या स्वरूपाचं पत्र मिळेल की राज्यामध्ये परिस्थिती जी आहे ती व्यवस्थित झालेली आहे, त्यावेळेस कंबाईनचं वेळापत्रक जे आहे किंवा परीक्षा जी आहे ती घेतली जाईल. आता वेळापत्रक कधी येऊ शकते तर याबाबत बघा एक अंदाज आहे की एप्रिलच्या एंडिंगला वेळापत्रक आपल्याला येऊ शकते आणि परीक्षा ही 15 जूनपर्यंत घेतली जाऊ शकते असं ऐकण्यामध्ये येत आहे मित्रांनो. तसेच न्यूजपेपर वगैरे तुम्ही वाचलं असेल तर या काही गोष्टी आहेत ज्या MPSCविषयी सध्या तरी मुलांच्या मनांमध्ये संभ्रम निर्माण करत आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.